अखेर राज्यातील शेतकरी बांधवाची प्रतीक्षा संपलीच. होय शेतकरी मित्रांनो, मान्सूनबाबत ताजी आनंदाची बातमी. पाऊस आता जोर धरणार, कुठे कुठे पाऊस येणार या संदर्भात सुद्धा ताजी बातमी आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. हमी भावात वाढ झाल्यानंतर कापसाच्या बाजारभावात सुद्धा आता सुधारणा होताना दिसत आहे. चला मित्रांनो, आपण एकदा काय करू, कापसाचे बाजारभाव पटापट बघू शॉर्टकटमध्ये आणि नंतर लगेच पावसाची बातमी, आज कुठपर्यंत पाऊस आहे बघू आपण. मित्रांनो, पहिली बाजार समिती कापसाची सिंधी सेलू या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7425पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. हिंगणघाट बाजार समितीमध्ये मध्यम स्टेपल कापूस 1991 क्विंटल आवक होऊन 7695पर्यंत जास्तीत जास्त दर चालू आहे. पारशिवनी या ठिकाणी थोडासा दर कमी आहे. या ठिकाणी 372 क्विंटल आवक होऊन 7100पर्यंत दर आहे. अकोट बाजार समितीमध्ये कापसाच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. 7895 रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. आष्टी वर्धा या ठिकाणी 60 क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला जास्तीत जास्त 7300पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. तर अमरावती या ठिकाणी 64 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मानवतची पावतीसुद्धा बघू शकता तुम्ही, एका शेतकऱ्याला 7630 रुपयाचा भाव मिळालेला आहे. मानवतमध्ये भाव वाढलेले आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त मानवतला कापसाचा भाव जाऊन पोहोचलेला आहे 7650 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी की मान्सून जोर धरणार, 5 दिवसातच राज्य व्यापणार, कोकणात जोरदार पावसाचा अंदाज. पुन्हा एकदा शेतकऱ्यांना दिलासा. सविस्तर समजून या कुठे कुठे पाऊस आहे, काय परिस्थिती आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भात सुमारे आठवड्याहून अधिक काळ रेंगाळलेल्या मान्सूनने आता पूर्व विदर्भातही हजेरी लावली असून अरबी समुद्रातील मान्सूनच्या शाखेने जोर पकडला आहे. परिणामी राज्यात येत्या 5 दिवसात मान्सून सक्रिय होईल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केला आहे. त्यामुळे हवामान विभागाने कोकणात पुढील 3 दिवस तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रात 24 जूनपर्यंत तुरळक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, गेल्या आठवड्यापासून मान्सूनच्या वाटचालीत कोणती प्रगती नव्हती, त्याचप्रमाणे त्याच्या प्रवाहातही जोर नसल्याने राज्यात पावसाने उघडीप दिली आहे. परिणामी पेरण्या खोळंबल्या होत्या. राज्यात काही ठिकाणी स्थानिक वातावरणामुळे तयार झालेल्या स्थितीमुळे पाऊस पडत होता, मात्र त्याचा इतरत्र जोर नव्हता. त्यानंतर गुरुवारी दिनांक 20 मान्सूनने पूर्व विदर्भासह छत्तीसगड, ओडिशा, वायव्य बंगालचा उपसागर, पश्चिम बंगालचा उप हिमालयीन परिसर आणि बिहारच्या काही भागात हजेरी लावली आहे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी आनंदाची दिलासादायक बातमी अशी पण आहे की कर्नाटक, केरळ भागात कमी दाबाचा पट्टा सक्रिय. सध्या आसाम आणि शेजारच्या भागात चक्रवात सक्रिय असून दुसरे चक्रवात बिहार आणि शेजारच्या खालच्या उष्णकटिबंधीय पातळीमध्ये सक्रिय आहे. तसेच बंगालच्या उपसागरापासून ईशान्य भारतापर्यंत खालच्या उष्णकटिबंधीय पातळीवर जोरदार नैऋत्य व पश्चिमी वारे वाहत आहे. तर अरबी समुद्रातील मान्सूनची शाखाही जोर धरत आहे. म्हणजेच काय, तर सर्व स्थितीने आता पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे. मध्य महाराष्ट्रात रविवारपर्यंत काही ठिकाणी पाऊस. पुढील 3 दिवस कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मध्य महाराष्ट्रात रविवारपर्यंत काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस तसेच मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. चला मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. धन्यवाद.